ठाण्यामध्ये झालेल्या गझलोत्सव या कार्यक्रमात मराठी गझलांचा मुशायरा चांगलाच रंगला. यावेळी राज्यभरातून आलेल्या अनेक गझलकारांनी आपल्या गझला सादर केल्या, पण या मैफलीमध्ये सगळ्यांची मनं जिंकली ती आप्पा ठाकूरांच्या गझलेनं. विठू माऊलीशी थेट संवाद साधणाऱ्या गझलेनं संपूर्ण मैफलीला अंतर्मुख केलं. पाहूया या गझलेमधले काही खास शेर.
अहो, बंद दगडांच्या महाली तो सुरक्षित बारमाही, बंद दगडांच्या महाली तो सुरक्षित बारमाही, आणि येथे वंचितांच्या झोपड्यांना दार नाही. बंद दगडांच्या महाली तो सुरक्षित बारमाही, आणि येथे वंचितांच्या झोपड्यांना दार नाही. आणि देवा, का तुझ्यावर वेळ आली दानपेट्या ठेवण्याची, का तुझ्यावर वेळ आली दानपेट्या ठेवण्याची, लागली का भीक देवा की तुला घरदार नाही. ठेव देवा लक्ष थोडे गोरगरिबांच्याकडेही, तुला सक्त वॉर्निंग आहे. ठेव देवा लक्ष थोडे गोरगरिबांच्याकडेही, अन्यथा देवा तुझेही चांगले होणार नाही. ठेव देवा लक्ष थोडे गोरगरिबांच्याकडेही, अन्यथा देवा तुझेही चांगले होणार नाही. अहो, उन्हातान्हात या दिंड्या निघाल्या विठ्ठलापाशी, उन्हातान्हात या दिंड्या निघाल्या विठ्ठलापाशी, विठू का सोडून जागा जरासा हलला नाही. उन्हातान्हात या दिंड्या निघाल्या विठ्ठलापाशी, विठू का सोडून जागा जरासा हलला नाही. मला विठ्ठलाचा मुळी राग नाही, मला विठ्ठलाचा मुळी राग नाही, कृती दामिकांची मला त्रस्त करते, आणि म्हणून विठ्ठलाला माझ्या काही सूचना आहेत. विठ्ठलाने माझ्या सूचनांचा जर सहानुभूतीने विचार केला तर त्यात विठ्ठलाचाच फायदा होणार आहे. त्यातली पहिली सूचना, विठ्ठलाला पहिली सूचना की तुर्तास विठ्ठलाने आता असे करावे, तुर्तास विठ्ठलाने आता असे करावे, सोडून वीट मागे थोडे पुढे सरावे. तुर्तास विठ्ठलाने आता असे करावे. पुढची सूचना, बांधून ठेवलेले सोडून हात दोन्ही, बांधून ठेवलेले सोडून हात दोन्ही, आता खुशाल त्यांनी कामात गुंतवावे. तुर्तास विठ्ठलाने आता असे करावे.
होणार हाल देवा याच्या पुढे तुझेही. माणूस इतका नतद्रष्ट झालेला आहे की देवादिकांच्या सोन्या चांदीच्या मूर्ती चोरून तो वितळायला लागलेला आहे. तेव्हा होणार हाल देवा याच्या पुढे तुझेही, तेव्हा विठू आता तू लवकर फरार व्हावे. तुर्तास विठ्ठलाने आता असे करावे. होणार हाल देवा याच्या पुढे तुझेही, तेव्हा विठू आता तू लवकर फरार व्हावे. पुढची सूचना, झालाच वाद देवा तुझ्या घरात केव्हा. रुक्मिणी बरोबर जर खटकलं तुझं तर तुला काय करायचं हेही सांगून ठेवतो. झालाच वाद देवा तुझ्या घरात केव्हा, बिनधास्त विठ्ठला तू. काय करायचं त्याने? झालाच वाद देवा तुझ्या घरात केव्हा, बिनधास्त विठ्ठला तू माझ्याकडेच यावे. तुर्तास विठ्ठला तू आता असे करावे. विठ्ठलाला पुढची सूचना आहे, सिक्रेट आहे थोडीशी, ती आलाच एकट्याला आहे, तेव्हा कृपा करून तुम्ही ऐकू नका. विठ्ठला, दारात दर्शनाला येतील मुख्यमंत्री, दारात दर्शनाला येतील मुख्यमंत्री, तेव्हा विठू तुझ्या तू मुकुटास सावरावे. तुर्तास विठ्ठलाने आता असे करावे. दारात दर्शनाला येतील मुख्यमंत्री, तेव्हा विठू तुझ्या तू मुकुटास सावरावे. तुर्तास विठ्ठला तू आता असे करावे. आणि विठ्ठलाला शेवटली सूचना, होणार स्फोट नक्की देवा तुझ्या महाली. CBIचा रिपोर्ट आहे. होणार स्फोट नक्की देवा तुझ्या महाली, तक्रार घेऊन तू दिल्लीकडे निघावे. तुर्तास विठ्ठला तू आता असे करावे, सोडून वीट मागे थोडे पुढे सरावे, सोडून वीट मागे थोडे पुढे सरावे.
तर आशा आहे की या सूचना आणि ही साद विठ्ठलापर्यंत पोहोचेल.